Hi, good evening. आता वाजले संध्याकाळचे 6. आम्हाला जायचं आहे मंदिरात. तर परीचा नंदी घेऊन जायचं आहे मंदिरात. तर बाबा त्या नंदीला ओढायसाठी दोरी बांधत आहे आणि बाबा पण छान रेडी झाले आहे, आई पण छान रेडी झाली होती आणि कृषिका आणि मी पण छान रेडी झाली होती.
हे बघा, मी पण आज पातळ घातलं. कशी दिसतंय? मी पूर्ण लुक दाखवेल नंतर. हं, चला.
बघा, कृषिका आधीच पुढे छोट्या छोट्या मुलांसोबत, तिचे फ्रेंड्स होते ना, त्यांच्यासोबत चालली गेली. तर बाबा ती नंदी ओढत आहे आणि ही सई कृषिकाची फ्रेंड आहे. बघा, आता हे सगळे मंदिरात जायला निघाले. ही छोटीशी मुलगी बघा किती क्यूट दिसतंय ना. तिचा पण नंदी होता छान छोटासा, ती पण आली होती परीसोबत जायला. आम्ही पुढे गेल्यानंतर कृषिका आम्हाला तिथे भेटली. मग तिने तो नंदी ओढला. बघा, ती पातळ घालून किती मस्त चालतीये आणि तिच्यासोबत तिचे फ्रेंड्स पण आहे. खूप छान दिसत होती कृषिका पण. पण तिला जुडा पण पाडून दिला होता, पण तिने काही तो ठेवला नाही, तो पडून गेला, तिच्या केसांमुळे राहिला नाही. कृषिका खूप थकलेली होती म्हणून ती आईच्या कडेवरच झालेली होती. हे सगळे आमच्या आईच्या शेजारी राहतात. खूप छान आहे सगळे. सगळे मिळून मिसळून सगळे प्रोग्राम सेलिब्रेट करतात, सगळे सण सेलिब्रेट करतात. छान वाटतं तिकडे आणि कृषिकाला पण खूप सारे फ्रेंड्स मिळतात, तिला पण छान वाटतं. बघा, तान्ह्या पोळ्याला किती मस्त मंदिरामध्ये सजावट केलेली आहे आणि किती छान छोटे छोटे मुलं सगळे आपापले छोटे छोटे नंदी घेऊन आलेले आहे. काहींनी सजावट केलेली आहे मस्त नंदींना, काही स्वतः पण सजून आलेले आहे. कोणी शेतकरी बनून आलेलं होतं, कोणी कृष्णा बनून आले, कोणी राधा बनली होती, कोणी खूप मस्त मस्त तयारी करून आलेले होते. आता सगळे आरती करत आहे मंदिरामध्ये. आरती झाल्यावरती मग सगळं पुढचा प्रोग्राम सुरू होणार होता. बक्षीस वितरण होतं, gifts होते मुलांसाठी, चॉकलेट्स होते, सगळं ते इतकं मस्त झालं तो प्रोग्राम की सगळे मुलं पण खुश होते आणि सगळ्यांना पण खूप आनंद झाला सगळं मिळाल्यानंतर.
आरती झाली. आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद दिला आणि छोट्या छोट्या मुलांसाठी ते काका gifts वाटत होते. हे वॅफी देत होते सगळ्यांना, छोट्या छोट्या मुलांना ज्यांच्याकडे नंदी होता त्यांना देत होते. खूप छान छान gifts दिले. पाऊच दिला, पाऊचमध्ये पेन्सिल, रबर, शॉर्पनर सगळं होतं, वॉटर कलर होते. खूप छान छान म्हणजे मुलांच्या कामी येईल अशाच वस्तू होत्या सगळ्या. खूप मुलांना पण खूप छान वाटत होतं, आनंद होत होता ते सगळे gifts घेताना.
यावेळी खूप सारे लोक आलेले आहेत, त्याच्याबद्दल बालगणेश मंडळ आपले आभारी आहे.
दाखव काय काय मिळालं, दाखव. चॉकलेट, अजून
आम्हाला तुम्ही सेवा कर.
हे ते पाऊच होते, खूप छान होते. त्यामध्ये water colour, pencil, brush, sharpener, scale सगळं होतं. मुलांच्या अभ्यासासाठी कामाच्या वस्तू होत्या त्या सगळ्या. कृषिकाला पण मिळालं. कृषिका पण खूप हॅप्पी होती. तिने तर आल्या आल्या घरी पूर्ण कलर नाश केले, पूर्ण पेंटिंग केली. दाखवेल मी तुम्हाला ते पण व्हिडिओमध्ये उद्याच्या. मग तिथे प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं, त्यामध्ये याचा फर्स्ट नंबर आला होता, त्याला ट्रॉफी आणि काही पैसे मिळाले. खूप छान दिसत होता तो पण, छोटासा क्यूटसा होता. आम्ही प्राईज डिस्ट्रीब्युशन झाल्यानंतर मग लगेच घरी आलो. घरी आल्यानंतर घरी सर्वात पहिले घरी नंदीची पूजा केली. आता ती मी पूजा करते आहे नंदीची. बघा किती मस्त सजवला होता मी. मीच केलं होतं थोडंफार त्याचं डेकोरेशन. परी झोपली होती, परी झोपून होती म्हणूनच करायला मिळालं, नाही तर परीने काही करू दिलं नसतं. परी पण खूप थकली होती, तिलाही तहान लागली होती. आईने तिला पाणी आणून दिलं आणि मी आता पूजा करते आहे नंदीची. आणि मग आम्ही हाच नंदी घेऊन शेजारी जाऊ. त्या काकू पण नंदीची पूजा करतात आणि कृषिकाला bhojara पण देतात पैसे म्हणून.
आता आई पण त्या नंदीची पण पूजा करते, कृषिकाला पण टीका लावलेला आहे आणि कृषिकाला आता आई आणि बाबा bhojara देणार आहे. ते बघा तिची फ्रेंड सई पण आली तिला बोलवायला, चल म्हणते माझ्या घरी. तर आई म्हणाली की थांब मी आधी पूजा करते आणि मग जा तुम्ही सगळे खेळायला.
Wow Krishika, how many? 500. ओहो, आजोबांनी दिले? हा दाखव दाखव किती दिले, दाखव तुला bhojara, bhojara दाखव. हो. ए पिल्लू, हे बघ. हाय, आम्ही आत्ताच आलो पूजा करून, आता घरची पूजा सुरू होणार आहे आणि आम्ही दोघींनी पातळ घातले मस्त. हा ए हाय कर पिल्लू, हाय पिल्लू, पिल्लू हाय कर, हाय कर ना.
सगळ्यांच्या घरी जातो.
आमचं लक्षच नाही. पण आमचा फोन कोण काढणार?
सगळ्याच्या घरी जाता नाही, आमच्या घरी नाही यायचा.
थांबा.
हे बघा मी असं पातळ घातलेलं होतं, साडीचंच पातळ आहे ते, सहावारी पातळ म्हणतात त्याला. मी कशी दिसते ते नक्की सांगा. पूर्ण लुक दाखवते आहे मी बघा. मागून पण जुडा पाडला होता थोडासा, असं सिंपल मेकअप केला होता. आता कृषिकाचे फ्रेंड्स पण आले होते घरी, सगळे आपापले नंदी घेऊन आले होते. आईने त्या सगळ्या नंदींची पूजा केली, त्यांना पण टीका लावला. ती बघा आशू, तिने पण मस्त पातळ घातलेलं होतं आणि तिच्या मुलांनी पण शेतकरी लुक केलेला होता आणि सगळ्यांना bhojara पण दिला, सगळ्यांना चॉकलेट्स दिले आणि आईने त्यांना पैसे पण दिले. चला तर आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. कसा वाटला तो नक्की सांगा व्हिडिओ. आमच्याकडे पोळा असा सेलिब्रेट होतात, तुमच्याकडे कसा करतात नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Tata, bye bye.
चला, आमचा अशा प्रकारे पूर्ण पोळाचा प्रोग्राम झालेला आहे. आता कृषिका पण खूप थकली आहे, मी दाखवते कृषिका. हे बघ, हाय कृषिका, थकली का ग तू? आणि माझाही लुक कसा वाटतोय तर नक्की सांगा, मी कशी दिसते. मी फर्स्ट टाइम आत्ता लग्नानंतर पातळ घातलेलं आहे. लग्नामध्ये घातलं होतं नऊवार, पण हे साडीचं पातळ आहे. कसं वाटतंय तर नक्की सांगा.